हे मित्रांनो नमस्कार, mandakini vlog channel च्या अजून एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे की आज ठाणे वनवृत्तामध्ये बऱ्याच मुलांचं ग्राउंडची टेस्ट झालेली आहे. बरेच मुलं मॅसेज वगैरे करत होते की मॅडम ठाणे वनवृत्तामध्ये मुलांचे टोटल किती झाले किंवा त्या ठिकाणी त्यांची रनिंगची टेस्ट कशी होत आहे, तिथला ट्रॅक कसा आहे, तिथे राहण्याची सोय कशी आहे, याच्याबद्दल आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करा. तर तेच मी तुमच्यासाठी आज ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन आली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये ठाणे ग्राउंडसाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला राहण्याची सोय कुठे आहे किंवा कशा प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी राहू शकता, कोणत्या ठिकाणी राहिल्यावर ट्रॅक जवळ पडेल किंवा ट्रॅकला जात असताना तुम्ही कोणत्या ठिकाणावरून जाऊ शकता आणि ग्राउंडसाठी गेल्यानंतर तुम्ही तुमच्यासोबत काय काय न्यायचं आहे, विशेषतः तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला काय काय लागणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला वॉच अलाउड आहे की नाही, तिथला ट्रॅक कसा आहे आणि अजून मुलांचं त्या ठिकाणी टोटल कसं होणार आहे, या संबंधीची संपूर्ण अशी माहिती मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर मित्रांनो, आपण ग्राउंडसाठी जात असताना जेव्हा आपण ठाणे वनवृत्ताच्या ग्राउंडसाठी जेव्हा तुम्ही शहापूरला चालले आहेत तर त्या ठिकाणी तुम्हाला राहण्याची सोय कशा प्रकारे आहे किंवा तुम्ही कोणत्या ठिकाणी राहून तुम्ही तुम्हाला ट्रॅक जवळ पडेल आणि तुमच्या सोयीचं होईल याच्याबद्दल आपण सगळ्यात आधी तर डिटेलमध्ये चर्चा करू. कारण तर तुम्हाला तर माहीतच आहे की मित्रांनो, तुम्ही त्या ठिकाणी ग्राउंडसाठी चालले आहेत आणि तुम्हाला त्या ठिकाणी पाच किलोमीटर आणि मुलींना त्या ठिकाणी तीन किलोमीटर रनिंग लावायचं आहे. त्याच्यामुळे सगळ्यात आधी तर तुम्हाला तुमच्या बॉडीला फुल असा रेस्ट द्यायचा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कुठे झोपण्याची चांगली व्यवस्था होईल किंवा तुम्ही एवढ्या दुरून दुरून त्या ठिकाणी ग्राउंडसाठी चालले आहेत तर तुम्हाला चांगली राहण्याची सोय कोणत्या ठिकाणी होईल याबद्दल तर आपण सगळ्यात आधी बोलूया. तर मित्रांनो, एखादी हॉटेल किंवा एखादी लॉजवर राहण्याची जर तुमची परिस्थिती असेल तर तुम्ही निश्चितच एखादी रूम किंवा एखाद्या लॉजवरची रूम म्हणा, तर तुम्ही एकट्याने नाही किंवा तुम्ही तीन चार मैत्रिणी मिळाल्या किंवा तुम्ही तुमचे तीन चार मित्र जर एकत्र आले आणि तुम्ही अशा प्रकारे एखादी रूम करून जर राहिले तर ते त्या ठिकाणी तुम्हाला चांगली अशी रेस्ट करता येईल, तुम्हाला असं चांगली निश्चिंत अशी झोप त्या ठिकाणी येईल. तर त्याच्यामुळे जर तुमच्याकडे पैसे वगैरे असतील तर तुम्ही एखादी चांगली रूम त्या ठिकाणी घेऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या लॉजवर एखाद्या हॉटेलमध्ये जसं आपण हॉस्टेलला वगैरे मित्र मित्र मैत्रिणी मिळून राहतो त्या प्रकारे तुम्ही जर अफोर्ड करू शकत असाल, जर तुमच्याकडे तशा टाईपचे पैसे असतील तर तुम्ही निश्चितच माझ्या मते तरी एखादी रूम करून राहावी. आता जे जे ग्राउंडला गेले आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालंच आहे, तर मी त्यांना विचारलं की रूम वगैरे कशा आहेत. जर तुम्ही तिघे चौघे जर मिळून जर राहण्याचा विचार करत असाल तर एका एका कॅन्डिडेटला पर कॅन्डिडेट त्या ठिकाणी सहाशे रुपये घेत आहेत दिवसासाठी, एका नाईटसाठी. जर तुम्हाला स्टे करायचं असेल तर तुम्हाला पर कॅन्डिडेट त्या ठिकाणी सहाशे रुपये लागत आहेत. त्याच्यामुळे जर तुम्ही इतके पैसे सोबत नेत असाल किंवा जर तुम्हाला रूम घेण्याची तुम कॅपॅसिटी असेल किंवा तुमच्याकडे पैसे वगैरे असेल तर तुम्ही निश्चितच एखादी रूम करून त्या ठिकाणी राहू शकता. म्हणजे ते कसं आहे, तुम्हाला चांगल्या रीतीने आराम करता येईल. त्याला बऱ्याच वेळा असा विचार येतो की माझा ग्राउंड तर खूप लवकरचा आहे, मला साडेसहाचा टायमिंग दिला आहे किंवा माझा सातचा टायमिंग आहे तर मला लवकर त्या ठिकाणी पोहोचायचं आहे, असं जर तुमच्या डोक्यामध्ये चालू असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की जर मी एखाद्या लॉजवर किंवा एखाद्या हॉटेलवर थांबलो, रूम करून थांबलो तर माझ्याने तसं लवकर पोहोचणं होणार नाही. जर अशा प्रकारचा जर तुम्ही विचार करत असाल तर मित्रांनो तुम्हाला टेन्शन घेण्यासारखं काही एक कारण नाही आहे. कारण ज्या ठिकाणी तुमचा ट्रॅक वगैरे आहे त्या ट्रॅकवरच तुमच्यासाठी, मुलांसाठी, मुलींसाठी त्या ठिकाणी मोठे मोठे पेंडॉल टाकून तुम्हाला त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे जर कोणाच्या डोक्यामध्ये जर असे प्रश्न येत असतील की आम्ही एखाद्या रूमवर राहिलो किंवा आम्ही हॉटेलवर राहिलो तर आम्ही त्या ठिकाणी ट्रॅकवरून सकाळी ॲटो वगैरे मिळतील का नाही, रिक्षा मिळतील का नाही, तर आम्ही त्या ठिकाणी वेळेवर पोहोचू का नाही, तर ह्या सगळ्या गोष्टींपासून जर तुम्हाला निश्चित राहायचं असेल तर तुम्ही बेशक त्या ट्रॅकवरच पेंडॉल वगैरे टाकलेले आहेत, पेंडॉलमध्ये सुद्धा तुम्हाला राहू देत आहेत. त्याच्यामुळे तुम्ही तिथे राहिले तरी काही हरकत नाही. परंतु तुम्ही अशा वेळेस सोबत नेत असताना तुमच्यासाठी आथरण्यासाठी तर तिथे तुम्हाला ताडपत्री टाकलेलीच असेल, परंतु तुम्ही तुम्हाला पांघरायसाठी त्या ठिकाणी एखादी शॉल किंवा एखादी बेडशीट वगैरे चादर अशा टाईपचं काहीतरी घेऊन जा. कारण सकाळी सकाळी किंवा तीन चार वाजता अशा उघड्यावरच्या रानामध्ये मच्छर, थंडी खूप जास्त प्रमाणात असते. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या बॅगमध्ये सोबत नेत असताना एखादी शॉल किंवा एखादी चादर वगैरे आपल्यासोबत घेऊन जायची आहे. आणि तुम्ही पेंडॉलमध्ये जरी राहिले, त्या ठिकाणी जरी तुम्ही रेस्ट केला तरी ते तुमच्यासाठी चांगलंच राहील, बेस्टच राहील. कारण उठल्याबरोबरच तुम्ही तुमच्या ग्राउंडसाठी रेडी होऊन अगदी रनिंगसाठी तुम्ही त्या ठिकाणी वाट पाहू शकता. त्याच्यामुळे जर तुम्हाला विचार येत असेल की कुठं राहायचं, काय राहायचं, तर तुम्ही बेशकच तुम्ही त्या पेंडॉलमध्ये राहू शकता. आता बऱ्यापैकी मुले मुली असेही विचारतात की मॅडम त्या ठिकाणी टॉयलेटची सुविधा वगैरे असतात का, तर ज्यासारखे ट्रेनमध्ये वगैरे जशी सुविधा असते एखाद्या व्हॅनमध्ये त्यासारखंच तुम्हाला त्या ठिकाणी टॉयलेट वगैरे असते. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचासुद्धा जास्त काळजी करण्याचं किंवा टेन्शन घेण्यासारखं काही कारण नाही आहे. तर अशा प्रकारची टॉयलेटची सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सुविधा असणार आहे. ही हा झाला तुमच्यासाठी दुसरा पर्याय. आणि तिसरा एक पर्याय असा आहे की तिथे एक निलेश सांबारे सर म्हणून एक आहेत जे कर्मा रेसिडेन्सी त्यांच्याकडे आहे. तर टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्हाला ती स्क्रीनशॉट पाठवला होता किंवा बरेच तुम्ही यूट्यूबला पण बघत असाल की त्या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात येत आहे की निलेश सांबरे सर म्हणून आहेत आणि त्यांची कर्मा रेसिडेन्सी आहे ज्या ठिकाणी मुलांना फ्रीमध्ये राहण्याची सोय केलेली आहे आणि त्याचप्रमाणे त्यांना जेवणाची सुद्धा तिथे व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा सुद्धा पर्याय निवडू शकता. कर्मा रेसिडेन्सीमध्ये सुद्धा तुम्ही आरामासाठी जाऊ शकता, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही मुक्कामी राहू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता बरेच मुलं दूर दूरून येत आहेत, तर तुम्हाला एक सोपा पर्याय सांगते की तिथे आज पहिल्या दिवशी ग्राउंडसाठी जे पण मुलं गेले ते मुलं सांगत आहेत की जे शहापूर बायपास आहे ते शहापूर बायपासवर प्रत्येक ट्रॅव्हल्स जे बस वगैरे आहेत त्या प्रत्येक बस आणि ट्रॅव्हल्स त्या ठिकाणी शहापूर बायपासवर थांबतात. त्याच्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी उतरायचं आहे शहापूर बायपासवर. बऱ्याच प्रमाणामध्ये रिक्षा ॲटो वगैरे आहेत आणि तुम्ही त्या रिक्षा ॲटोला जर कोणी कर्मा रेसिडेन्सी सांगितलं किंवा जे तुम्ही रनिंग होणार आहे तुमचा जो ट्रॅक सांगितला त्यांना ॲड्रेस, तर तुम्हाला तुमच्या ट्रॅकपर्यंत पोहोचवून द्यायचे. त्या ठिकाणी तीस ते चाळीस रुपये ते घेतात जास्तीत, याच्यापेक्षा जास्त तुम्ही पैसे देऊ नका, कारण तुम्हालाही माहीत आहे की अशा वेळेस बऱ्याच वेळा अडून ॲटो रिक्षावाले वगैरे जास्त पैसे तुमच्याकडून घेतात. त्याच्यामुळे तुम्ही तीस ते चाळीस रुपयामध्ये त्या बायपासवरून तुम्ही तुमच्या ट्रॅकपर्यंत पोहोचू शकता. जर कोणाला कर्मा रेसिडेन्सीमध्ये मुक्कामासाठी जायचं आहे तर अशा व्यक्तींनी त्या ठिकाणी कर्मा रेसिडेन्सीपर्यंत सोडायसाठी ॲटोवाले साठ रुपये घेत आहेत. त्याच्यामुळे तुम्ही बायपासवरूनच ॲटोमध्ये जर बसत असाल आणि त्या कर्मा रेसिडेन्सीचा ॲड्रेस जर तुम्ही सांगत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही त्यांना फक्त साठ रुपये देऊन ॲटोमध्ये बसायचं आहे आणि ते तुम्हाला त्या ठिकाणी नेऊन सोडतात. कर्मा रेसिडेन्सीमध्ये तर तुम्हाला भोजनाची व्यवस्था केली आहे, परंतु त्या ठिकाणी पण असं आहे की त्यांना निश्चित माहीत नाही की आपल्याकडे मुलं किती येणार आहेत. त्याच्यामुळे काय आता ते तरी समाजकार्य करत आहेत, त्याच्यामुळे आपली त्यांच्यावर जोर जबरदस्ती नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या आपल्यासोबत तुम्ही बऱ्यापैकी तुमच्या तुमचं पोट भरेल आणि दोन दिवस टिकेल अशा प्रकारचं काही एक अन्न घेऊन जायचं आहे सोबत, ज्याच्यामुळे तुम्हाला ग्राउंड तर द्यायचं आहे, तुम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळे तुमचा ग्राउंड करून आल्यानंतर आणि ग्राउंडच्या आधी तुमचा स्टॅमिना कशा प्रकारे टिकून राहील त्याच्या अशा प्रकारचे फूड तुम्हाला सोबत न्यायचे आहेत. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी पार्ले बिस्किट्स घेऊन जाऊ शकता. तर मी माझ्या मागच्यासुद्धा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की तुम्ही डाएटमध्ये काय घ्यायचं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आत्तासुद्धा सांगते की तुम्ही जर चणे मोठ वगैरे भिजू घातलेली असेल तर ती तुम्ही एखाद्या कॉटनच्या रुमालामध्ये एकदम अलगदसी गाठ बांधून ते त्याच्यावर थोडंसं नमक टाकून तुम्ही सोबत नेऊ शकता. हे सुद्धा तुमच्यासाठी चांगला असा नाश्ता आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला बऱ्याच प्रमाणात ऊर्जा भेटते. बॉडीसाठी जो पण स्टॅमिना लागणार आहे तुम्हाला रनिंगसाठी तो सुद्धा स्टॅमिना तुम्हाला त्या ठिकाणी मिळतो. याचाच एक फायदा होतो की तुम्हाला तहानसुद्धा कमी लागते, कारण आपण बऱ्याच वेळा बाहेर गावी असं गेलो आणि आपण जर बाहेरचा तळलेला वगैरे नाश्ता केला तर त्याच्यामुळे आपला जीव खूप पाणी पाणी करतो आणि आपल्याला पाच पाच मिनिटाला त्या ठिकाणी ताण लागत असते. त्याच्यामुळे मी सोबत काही नेलंच नाही आहे आणि तुमच्याकडे कोणता उपायच नाही आणि तुम्हाला नाश्ता करायची गरज आहे, अशा वेळेसच तुम्ही बाहेरचा नाश्ता करा. त्याच्यामध्येही तुम्ही तळलेला समोसा वगैरे अशा प्रकारचं काही एक नका खाऊ, तुम्ही फक्त पोहे अशा प्रकारचा नाश्ता करा जसं आपण घरी करत असतो त्याप्रमाणे. आणि जर तुम्ही सोबत मोड आलेले जर कडधान्य जर तुम्ही सोबत नेलेले असाल तर हा एक तुमच्यासाठी उत्तम असा डाएट आहे. त्याच्यामुळे तुम्ही रनिंगच्या अगोदर हा जो रुमालामध्ये बांधून आणलेला नाश्ता आहे तो करता येतो तुम्हाला. आणि तुम्हाला त्या ठिकाणी मुक्कामाने जायचंच आहे, त्याच्यामुळे सकाळी जेव्हा पण तुम्ही घरून निघाल तेव्हा तुम्ही तुमच्यासाठी छोटासा एक टिफिन बॉक्स सोबत सांभाळा. त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला रात्रीसाठी खाण्यासाठी काहीतरी थोडंसं जेवण, जो अल्पहार वगैरे म्हणतो आपण, अशा प्रकारे छोटासा नाश्ता किंवा जेवण ज्याची जेणेकरून तुमचं सायंकाळी तुमचं पोट भरेल आणि तुमची भूक भागेल अशा प्रकारचं जेवण तुम्ही सोबत घेऊन या. त्याच मित्रांना अशा सुद्धा समस्या आहेत की आम्ही ग्राउंडसाठी जात असताना सोबत काय काय न्यायचं आहे. तर मित्रांनो, ठाणे वनवृत्ताचे जे ग्राउंडसाठी जायचं आहे तर त्यावेळेस तुम्हाला फिटनेस सर्टिफिकेट लागणारच आहे. आणि ठाणे वनवृत्ताचे जेव्हा तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झाले त्यावेळेस त्यांनी तुम्हाला फिटनेस सर्टिफिकेट मागितलं नाही, त्याच्यामुळे तुम्ही वीस जानेवारीच्या नंतरचे फिटनेस सर्टिफिकेट तुम्ही तुमच्यासोबत न्यायचं आहे. आणि बऱ्याच मुलांचे असे सुद्धा प्रॉब्लेम आहेत की त्यांच्याकडे हॉल तिकीट वगैरे नाही आहे. तर मित्रांनो, अशा वेळेस तुम्हाला काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे. आज ज्यांची ज्यांची रनिंग झाली ते ते मुलं सांगत आहेत की हॉल तिकीट हे कंपल्सरी नाही आहे. जरी तुमच्याकडे हॉल तिकीट नसेल आणि जर तुमच्याकडे भरलेला जो फॉर्म आहे किंवा सोबत नेला तरी चालतं, हॉल तिकीट नसलं तरी काळजी करण्याचं काही एक कारण नाही आहे. परंतु हे जे फिटनेस सर्टिफिकेट आणि जे वचनपत्र आहे आपल्याला म्हणजे मी तीन किलोमीटर रनिंग किंवा पाच किलोमीटर रनिंग मी पूर्ण करण्यास सक्षम आहे, अशा प्रकारचं जे आपण वचनपत्र त्या ठिकाणी त्याच्यावर आपली सही करून तुम्हाला ते सोबत न्यायचं आहे. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्याच प्रकारचे आणि कसल्याच प्रकारचे डॉक्युमेंट्स लागणार नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही ह्या डॉक्युमेंट्सबद्दल जास्त चिंता करण्याचं काही एक कारण नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर तुमच्या प्रश्नाची उत्तरं मिळालीच असतील की सर्वप्रथम ठाणे वनवृत्तामध्ये ग्राउंडसाठी गेल्यानंतर तुम्हाला राहण्याची सोय कुठं आहे किंवा कशा प्रकारे तुम्ही राहू शकता ह्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर भेटलंच. त्याच्यानंतर सोबत तुम्ही तुमच्या बॅगमध्ये काय काय न्याय न्यायचं आहे ह्याही प्रश्नाचं तुम्हाला उत्तर भेटलं. त्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत याचंही उत्तर भेटलं. तर सगळ्यात महत्त्वाची जी आपली गोष्ट आहे, मेन गोष्ट, त्या मेन मुद्द्यावर येऊया. बऱ्यापैकी मेरिटवाले जे मुलं होते त्या मेरिटवाल्या मुलांचा आज ग्राउंड झाला आहे आणि बऱ्याच मुलांसोबत माझं बोलणंसुद्धा झालं आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला जो मी ऐकलं आहे किंवा त्यांचा जो अनुभव आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगत आहे. बऱ्याच मुलांचं असं म्हणणं सांगणं आहे की जो सुरुवातीला ट्रॅक आहे त्या ट्रॅक की दोनशे मीटर सुरुवातीला थोडासा चढ आहे आणि त्याच्यानंतर दोनशे मीटर संपल्यानंतर संपूर्ण दोन मीटरपर्यंत तुम्हाला पूर्ण असा उतार लागणार आहे. जास्त उतार नाही, असा कमी प्रमाणात तुम्हाला दोन किलोमीटरपर्यंत उतार लागणार आहे आणि त्याच्यानंतर दोन किलोमीटर संपल्यानंतर त्या ठिकाणी जे शेवटच्या तीनशे मीटरलाही तुम्हाला थोड्या प्रमाणात चढ लागणार आहे. तर आता अडीच किलोमीटर मुलांसाठी जाणं आहे आणि अडीच किलोमीटर तुम्हाला परत येणं आहे. त्याच्यामुळे हे अशा प्रकारचं जे सुरुवातीचं जात असताना जो तुमचा ट्रॅक आहे तो अशा प्रकारचा आहे. दोनशे मीटर सुरुवातीला आहे तर तो दोनशे मीटर तुमचा थोडासा चढ आहे, त्याच्यानंतर दोन किलोमीटर आहे तो उतार आहे आणि त्याच्यानंतर जो तीनशे मीटरचा आहे तो तुमचा चढ आहे, परत चढ आहे. त्याच्यामुळे हे जाताना तुमचं अडीच किलोमीटर अशा प्रकारे कंप्लीट होत आहे आणि मग जेव्हा तुम्ही परत येता त्याच ट्रॅकने तुम्हाला परतसुद्धा यायचं आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला तुम्हाला त्या ठिकाणाहून वापस येताना तीनशे मीटरचा जो आहे तो तीनशे मीटरचा तुम्हाला थोडासा उतार लागणार आहे. सुरुवातीचा जो आपण आता जात असताना जो चढून गेलो तो तुम्हाला उतार लागणार आहे आणि त्याच्यानंतर जे दोन किलोमीटर मधामध्ये तुम्हाला मुलांना उतार लागला होता तो आता तुम्हाला परत येताना चढ लागणार आहे. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी बऱ्याच मुलांचे पाय गळून येत आहेत आणि त्यांना किती खिचलं तरी ते अंतर खिचायला किंवा त्या ठिकाणी टाईम तुमचा कमीत कमी करायला बऱ्याच मुलांना खूप अवघड चालला आहे आणि त्याच्यामुळेच मुलांचे ग्राउंड आणि त्यांचा टायमिंग हा असा येतो मित्रांनो. कारण आज असे तीन चार बॅचेसमध्ये रनिंग झाल्या तर तीन चार बॅचेसमध्ये पण एकही मुलगा असा निघाला नाही आहे की ज्याला ऐंशी मार्क्स आले आत्तापर्यंत तरी. माझ्या माहितीप्रमाणे ज्यांना ज्यांना मी विचारली, दोन्ही तिन्ही शिफ्टमध्ये मुलं होते, त्या दोन्ही तिन्ही शिफ्टमध्ये मुलांना मी विचारलं तर त्यांनी त्यांचं म्हणणं असंच आहे की आजच्या सुरुवातीलासुद्धा जेव्हा सकाळचा टायमिंग होता साडेसहा साडेसहा वाजताचा जो टायमिंग होता त्या मुलांची रनिंग तर सात वाजता झाली, तर त्यांचं त्यांच्यासुद्धा बॅचमध्ये एवढ्या सकाळच्या टायमिंगमध्ये सुद्धा ऐंशी ग्राउंडसाठी घेणारा किंवा आउट ऑफ ग्राउंड घेणारा एकही मुलगा नव्हता.
पहिल्याच बॅचमध्ये जी सकाळची चांगल्या फ्रेश वातावरणामधली जी बॅच होती पहिलीवाली, त्या बॅचमध्ये त्या बॅचमध्ये सत्तर सत्तर गुण घेणारे दोन तीन मुले आढळली. त्याच्यानंतर बऱ्याच मुलांचे पन्नास साठ पन्नास साठ अशाच प्रकारचे ग्राउंड झालेले आहेत. पर्यंत जे बी कोणी विचार करत होते की ठाणे वनवृत्ताचं ग्राउंड किंवा तेथील लिस्ट खूप हाय जाणार आहे, तर मित्रांनो आता काही काळजी करण्याचं कारण नाही. जशी प्रॅक्टिस आहे किंवा तुम्ही जशी ग्राउंडची प्रॅक्टिस केली आहे तशी इतर मुलांनीसुद्धा केलेली आहे आणि त्यांना जसे ग्राउंडमध्ये मार्क पडत आहेत तसेच जर तुम्ही खरेच मेहनत केली असेल तर तुम्हालासुद्धा तसेच मार्क्स पडणार आहेत. त्याच्यामुळे जर तुम्हाला इतके दिवस वाटत होतं की लिस्ट खूप हाय जाणार आहे आणि हे जे टॉपर मुलं आहेत ते मला तर बरेच जण म्हणत होते की मॅडम एकशे ऐंशी एकशे ऐंशीपर्यंत त्या ठिकाणी लिस्ट एकशे ऐंशीच्याही वर लिस्ट जाणार आहे. तर मित्रांनो बघा, आजचा जो दिवस संपूर्ण दिवस गेला तर याच्यामध्ये आजच्या दिवसामध्ये एकशे चौऱ्याहत्तरवाला जो मुलगा आहे ज्याच्या पेपर्सचे एकशे चार मार्क्स आहेत आणि त्या मित्राने सत्तर मार्क्स रनिंगमध्ये घेतलेले आहेत. तर सकाळच्या आजच्या दिवसामध्ये हा एकशे चौऱ्याहत्तरवालाच मुलगा आजच्या दिवसामध्ये टॉपर आहे. त्याच्यानंतर एकशे चौसष्ट, एकशे बासष्ट, एकशे अठ्ठावन्न अशावाल्या स्कोअरमध्ये पण काही मुले आहेत. तर बऱ्याच मुलांचं सांगणं असं आहे की मी ग्राउंडला आउट ऑफ मार्क्स घेत होतो तर मला ठाणे वनवृत्ताच्या ह्या ग्राउंड साठ मार्काचंच ग्राउंड झाला आहे किंवा माझं सत्तर मार्काचंच ग्राउंड झाला आहे, अशा प्रकारे बऱ्याच मुलांचं सांगणं आहे. त्याच्यामुळे तुम्ही विचार करा मित्रांनो की ठाणे वनवृत्ताचं ग्राउंड कसं आहे आणि तुम्ही कशा प्रकारे धावायचं आहे, कारण त्या बिचाऱ्यांचा तर आज पहिला दिवस होता, त्याच्यामुळे त्यांना पुरेशी कल्पना नव्हती की कशा प्रकारचं ग्राउंड आहे किंवा कशा प्रकारचा तो ट्रॅक आहे. परंतु आजच्या आज बरेच व्हिडिओसुद्धा यूट्यूबला पडले असतील. मी आता माझासुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी आला आहे, तर तुम्हाला आता निश्चितच व्हिडिओ बघणाऱ्यांना हे समजूनच आलं आहे की आजचा ट्रॅक कसा आहे. तर त्या हिशोबाने तुम्ही तुमची मानसिकता ठेवा किंवा तुमची तयारी ठेवा आणि तुम्हाला समजलंच की आता कसा ट्रॅक आहे आणि आपण कोणती स्ट्रॅटजी अपनायची आहे किंवा कशा प्रकारे धावायचं आहे आणि आपण आपल्या अगदी वेळेमध्ये आपलं ग्राउंड कसं पूर्ण करायचं आहे ह्याच्याबद्दलच तुम्ही विचार करा. तर बऱ्याच मुलांचं असं पण विचारणं होतं की मॅडम वॉच अलाउड आहेत का, स्मार्ट वॉच अलाउड आहेत का. तर मित्रांनो आज बरेच मुलं त्या ठिकाणी वॉच लावून गेले होते, परंतु त्या मुलांना ना त्यांची वॉच वापरता आली ना त्यांची मोबाईल वापरता आले. त्याच्यामुळे आता जर कोणी नागपूर वनवृत्ताचे सुद्धा मुलं हा जर माझा व्हिडिओ बघत असतील तर नागपूर वनवृत्तामध्ये तर वॉच अलाव होती, पण मध्ये जर ठाणे वनवृत्तामध्ये वगैरे जर त्यांनी वॉच अलाव केली नाही तरी यांचासुद्धा निर्णय बदलते, कारण ह्या जर ठिकाणी वॉच अलाव नसेल तर तुम्हालासुद्धा त्या ठिकाणी वाप वॉच वापरता येणार नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही अशी तयारी ठेवा किंवा अशी मानसिकता ठेवा. जरी तुमची तुम्ही वॉच सोबत नेत असाल तरी तुम्हाला ठाणे वनवृत्तामध्ये तर बिलकुल वॉच त्यांनी घालूच दिली नाही. त्यांनी मोबाईल आणि तुमची वॉच जी आहे ती तुम्हाला बॅगमध्येच ठेवायला सांगितलं किंवा ती काढून ठेवायला सांगितलं. सुद्धा प्रश्नाचं उत्तर मिळाले असेल की वॉच अलाव नाही आहे. त्याच्यामुळे तर तुमच्याकडे हॉल तिकीट नाही आहे आणि बरेच मुलं असं सुद्धा म्हणतात की माझ्याकडे हॉल तिकीट नाही आहे म्हणून मी उद्याच्या परवाच्या ग्राउंडसाठी त्या ठिकाणी जाणार नाही आहे. तर हॉल तिकीट नसेल तरी मित्रा तुला हॉल तिकीटची आवश्यकता नाही आहे. जरी तुझ्याकडे तुझा फॉर्म असेल, जरी तुझ्याकडे वचनपत्र फिटनेस सर्टिफिकेट असेल तरी हे तुझ्यासाठी इनफ आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्तरित्या ग्राउंडसाठी जा.
तुम्हाला कर्मा रेसिडेन्सीमध्ये राहण्यासाठी पर्याय आहे. तर तुम्हाला ग्राउंडवरसुद्धा, ग्राउंडच्या ट्रॅकवरसुद्धा त्या ठिकाणी पेंडॉल वगैरे टाकले आहेत आणि तुम्हाला राहण्याची सोय आहे. त्याच्यामुळे तुम्ही अगदी चांगल्या रीतीने ग्राउंडच्या तयारीने जा आणि तुम्ही व्यवस्थितरित्या ग्राउंड द्या. तर तुम्हाला तुमच्या ग्राउंडसाठी माझ्याकडून ऑल the best. जर आजची माहिती तुम्हाला युजफुल वाटली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या जर चॅनलवर आज नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भरती संपेपर्यंत मी तुमच्यासाठी असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओला.